श्री गणेशाय नमः. संपूर्ण महाभारत मराठीमध्ये भाग 80वा. ती अलकनंदा पहा कशी फेसाळत खळाळत आहे. या पुण्यसलिता नदीवर वालखिल्यांची तपश्चर्या चाले असे सारखे वर्णन चालले होते. पायाखाली विविध वर्णांचे चमकदार स्फटिक होते. गर्द झाडी दोन्ही बाजूला होती. मिताहारी व नियमित राहूनच या पर्वतातील प्रवास शक्य होता. दूरदूर पर्वतराजी प्रशांत अनंत असीम एकांतात नभस्पर्शी दिसत होत्या. पायवाटेने चालताना सर्वजण एकेरी ओळीने जात होते. वाटेत नरकासूर वधाचा इतिहास व वराहावताराचा इतिहास सांगून झाला. वाट संपत नव्हती. शिखरांच्या कडेवरून कुठे वळसा घालून, कुठे कमी पाण्याच्या उघड्या गुळगुळीत पाषाणांनी भरलेल्या पात्रातून, कुठे गर्द वनराजीत दिसेनाशा होणाऱ्या मार्गांनी, कुठे अत्युत्तम पुष्पसंभाराने बहरलेल्या वृक्षांखालून, तर कुठे मधुमक्षिकांची पोळी पाहत, फळांचे घोस पाहत, कुठे पक्ष्यांचे विचित्र ध्वनी व दूरवर खाली दऱ्यात कोसळणाऱ्या प्रपातांचा ध्वनी ऐकत मंदार पर्वत, गंधमादन पर्वत, कैलास पर्वत अशी नावे घोळीत हिमालयाच्या कुशीतून पांडव प्रवास करत होते. आणि गंधमादन पर्वतावर जेव्हा ते चढू लागले तेव्हा प्रचंड वादळ व पाऊस पडू लागला. त्यांना मोठ्या वृक्षांचा आश्रय घ्यावा लागला. पुढे तर चालता चालता द्रौपदीला ग्लानी आली व ती मार्गात पडली. तेव्हा तिला नकुलाने सावरले. धर्माने तिला मांडीवर घेतले. धौम्यांनी शीतल उपचार केले व जरा वेळाने ती सावध झाली. त्यावेळी भीमाने घटोत्कचाचे स्मरण केले. तो हिडिंबेला भीमापासून झालेला मुलगा, त्याला मायाविद्या येत होती. तो राक्षस होता. तो तत्काळ आला व इतर मित्र राक्षसांना सांगून त्याने पांडवांना चालण्याचे श्रम होऊ नयेत म्हणून खांद्यावर घेतले. त्या पुढचा प्रवास अशा रीतीने घटोत्कचाच्या मदतीने होऊ लागला. त्यावेळी लोमश ऋषी आकाशमार्गे गेले. पुढे बद्रीवनात नरनारायण आश्रमाला सर्वजण गेले. भगीरथीचा तीर जवळच होता. त्या वनाची शोभा पाहत पांडव अर्जुनाची वाट पाहत तेथेच काही दिवस राहिले. अशी कथा सांगून सौती म्हणाले की आता तुम्हाला मी हनुमंतरायांची गोष्ट म्हणजेच हनुमंताची गोष्ट सांगणार आहे. हनुमंत तिथे कुठे आला? तो तर आधीच्या युगातला ना? एका मुलाने विचारले. तो चिरंजीव आहे. भीमाची व त्याची भेट गंधमादन पर्वतावर कशी झाली ते ऐका, सौती म्हणाले. तर श्रोते, आता आपण पाहणार आहोत महाभारतातील जे तिसरे वनपर्व आहे त्यातले प्रकरण 15वे, भीमाला माकडाची शेपटीसुद्धा हलवता येईना. सौती पुढे कथा सांगू लागले. ऋषीवर्य हो, गंधमादन पर्वतावरून जोराचा वारा वाहत होता. द्रौपदी व भीम अशा वेळी तात्पुरता बांधलेल्या आश्रमरूपी निवासाच्या बाहेर उभे होते. अचानक एक सहस्र पाकळ्यांचे उत्तम सुगंध असणारे कमळ द्रौपदीजवळ वाऱ्याच्या झोताबरोबर येऊन पडले. तिने ते उचलले. तिला ते फार आवडले. भीमाला ती म्हणाली, किती छान कमळ आहे, तुम्ही आणखी अशीच कमळे आणा.
काम्यक वनात मी ती नेणार आहे. हे कमळ आपण ज्येष्ठांना देऊया. तिने ते कमळ हातात घेतले. त्याचा आकार, पाकळ्यांची रचना, सुखकर सुगंध, रंग हे सर्वच अभूतपूर्व होते. द्रौपदीने ते कमळ धर्माला दिले. आणखी तशीच कमळे असतील तर ती गंधमादन पर्वतावरच कुठेतरी असली पाहिजेत, असा विचार करून भीमसेन धनुष्यबाण, शंख इत्यादी घेऊन वाऱ्याच्याच दिशेने निघाला. तो जेव्हा वनातून जाऊ लागला तेव्हा त्याच्या चालण्यामुळे सिंह, हत्ती, गवे इत्यादी पशु खवळले. काही त्यांच्या अंगावर धावून आले, काही गर्जना करू लागले, काही पळून गेले. काही पशूंना भीमाने तुडवले, काहींना इतरांवर फेकले. पक्षी थव्या थव्यांनी उडू लागले. हरणांचे कळप भयभीत होऊन दूर दूर पसार झाले. भीमाने मार्गावर कितीतरी जाळ्या तोडल्या, वृक्ष मोडले, केळीचे वन उद्ध्वस्त केले, पर्वताचे कडे फुलांनी भरलेल्या वृक्षांनी झाकून गेले. तिकडे वारंवार पाहत व वनातील सर्व जीवन उद्ध्वस्त करत भीम पुढे पुढे चालला होता. त्या भागात रामभक्त वानरश्रेष्ठ हनुमान त्यावेळी वस्ती करून होता. त्याने जेव्हा पाहिले की भीम वनात येत आहे व अनेक प्राण्यांना त्रास देत आहे, तेव्हा त्याने विचार केला, हा असाच पुढे गेला तर कोणीतरी त्याला शाप देईल, तेव्हा याला अडवलेच पाहिजे. भीम त्यावेळी केळीच्या त्या विस्तीर्ण वनात शिरत होता. वायुपुत्र मारुती व वायुपुत्र भीम हे भाऊ भाऊ होते. भीमाचा मार्ग जिथून एक माणूस जाईल एवढा अरुंद होता, तो तिथेच मारुतीराय येऊन बसले. आपले केसाळ प्रचंड हात भरधार मानेवर मागच्या बाजूस बोटे एकमेकात गुंतवून ते बसले. विजेसारखी कांती, ताम्रवर्ण जिव्हा व तोंड कर्ण आरक्त, चंचल भुवया, चंचल तीक्ष्ण भेदक डोळे, विशाल स्कंद, शुभ्र दात व दाढा, केसाळ शरीर, पिंगट वर्णाचा पर्वतच बसला आहे असे वाटेल एवढा तो देह आणि वळणदार केसाळ शेपटी लांबच लांब पसरलेली, ती अशी की ती पायवाट जणू अडून गेलेली. त्यावेळी मारुतीरायांनी शेपटी आपटली व एवढ्या मोठ्याने भुभुकार केला की आता प्रलयकालच आला की काय असे भीमाला वाटले व तो दचकला. त्याच्या अंगावर रोमांच उभे राहिले. त्यावेळी वारंवार शेपटी आपटून प्रचंड आवाज काढून मारुतीरायांनी ते वन व तो पर्वत अगदी दणाणून सोडला. भीमसेन जवळ आला. त्याने पाहिले की हे भले मोठे वानराचे धूड वाटेत बसले आहे. काय ती भयंकर मुद्रा, काय तो तेजस्वी पिंगट रंग, काय ती त्याच्या शेपटाची दुर्दम्य ऐट. हा अशी वाट अडून बसलाय की पुढे कसे जायचे. भीम न भीता त्याच्या जवळ गेला. आपण ओरडलो तर हा कपिराज दूर होईल असा विचार करून भीमाने गर्जना केली. पुन्हा एकदा पक्ष्यांचे थवे भुरकन उडाले. गुहागुहातून प्रतिध्वनी दुमदुमले, पण मारुतीने जांभळी दिली. डोळे किलकिले करून भीमाकडे पाहिले. दात विचकून एकदा हसून म्हटले, का गर्जना करतोस? या रानपाखरांना, पशूंना, झाडांना, वेलींना का त्रास देतोस? तू हा उच्छाद का मांडला आहेस? अरे विनाकारण अशी हिंसा का करतोस? हे वन कोणाचे आहे माहीत आहे का? पुढे जायचे तर योगसिद्धीशिवाय शक्य नाही. हा मार्ग देवलोकाचा आहे. गेलास तर हानी होईल. तुला बऱ्या बोलाने सांगतो, इथून मागे वळ.
भीम म्हणाला, तू कोण आहेस आणि वानराचे रूप का धारण केले आहेस? मी क्षत्रिय पंडुपुत्र वायुअंश भीमसेन तुला विचारत आहे. हनुमान म्हणाला की मी वानर आहे. भीम वाटेतून उठ. मारुती म्हणाला, उठणार नाही, पुढे जाऊ नको, पुढे भय आहे. भीम म्हणाला, मला भय नाही, तू उठ, भय आहे की नाही ते मी विचारित नाही. मारुती म्हणाला, मला स्वतःला उठता येत नाही, व्याधीने क्लेश होत आहे, तुला जायचे असेल तर मला ओलांडून जा. भीमसेन म्हणाला, तुझ्या ठाई सुद्धा आत्मा आहे, त्याला मी ओलांडणार नाही. अरे मी जर हाही जाणीव नसती तर ओलांडून गेलो असतो. मारुतीने पूर्वी जसा समुद्र ओलांडला तसं. मारुती म्हणाला, रे वा मारुती, तुला ठाऊक आहे वाटतं, कोण तो? भीमसेन म्हणाला, प्रभू रामचंद्रांची भार्या सीता रावणाने लंकेत नेली होती. तिला शोध घेण्यासाठी मारुती हा वायुपुत्र वानर एका दमात 100 योजन समुद्र ओलांडून गेला होता. तो तर माझा मोठा भाऊ. आता उठतोस की तुला यमसदनास पाठवू? मारुती म्हणाला, रे तू मोठा सशक्त दिसतोस, तर माझे हे शेपूट वाटेत आहे तेवढे उचलून बाजूला ठेव नी मग पुढे जा. मग तुला काय हवे ते कर. मी थांब सांगतो, तू ऐकत नाही. भीमसेन म्हणाला, एवढेच आहे तर उचलले शेपूट. डाव्या हाताने सहज शेपूट उचलून ठेवू म्हणून भीमसेनाने प्रयत्न केला, पण शेपूट हलेना. दोन्ही हातांनी उचलू लागला तरी हलेना. दात ओठ खाऊन तोंड वाकडे तुकडे करून शक्ती लावून ओढू लागला तरी हलेना. नागलोकातले अमृतरूप पेय पिऊन त्याला 10 सहस्र नागांचे बळ आले होते, तेही इथे फुकट गेले. घामाघूम होऊन भीम मटकन खाली बसला. हे प्रकरण काही वेगळे दिसते. हात जोडले, नमस्कार केला, एका बाजूस उभा राहिला आणि म्हणाला की कपिश्रेष्ठा, मी शरण आहे. तू कोण आहेस? सिद्ध देव गंधर्व गुह्याक कोण आहेस? मजवर प्रसन्न हो. मारुती म्हणाला, रे प्राणरूपाने जगताच्या आयुष्याचे रक्षण करणारा जो वायू, त्याचा पुत्र मी हनुमान आहे. रामचंद्रांचा मी भक्त, त्यांचा दास, त्यांच्याच कृपेने चिरंजीव झालो, त्यांचेच नाम घेत येथे राहतो, त्यांचेच गुणकीर्तन करतो, त्यांच्याच कृपेने मी सागर ओलांडला, सीतामातेचा शोध लावला, लक्षावधी राक्षस मारले, त्यांच्याच कृपेने या ठिकाणी मला योग्य ते अन्न मिळते, काही कमी पडत नाही. मी त्यांचे नाम त्रैलोक्यात आहे तोपर्यंत अक्षय जिवंत राहीन असा मला वर आहे. आणि भीमा, तू बलाचा गर्व करतोस म्हणून तुला थांबवले. अरे यापुढे माणसाला जायचा मार्ग नाही, यापुढे देवमार्ग आहे. तू गेलास तर तुला कोणी पराजित करील, शाप देईल. तसे होऊ नये म्हणून मी तुला अडवले. तुला कमळे हवी आहेत ना, ती तर इथे जवळच एका सरोवरात आहेत. भीम, मला आज आपले दर्शन झाले, मी धन्य झालो. पण समुद्र ओलांडून जाताना आपण जे प्रचंड रूप धारण केले ते मला दिसले तर फारच भाग्यवान समजेन मी स्वतःला. उर्वरित कथा महाभारताच्या भाग 81 मध्ये. धन्यवाद.